आता डिश किंवा केबल कनेक्शनला म्हणा बाय बाय. ना वारंवार डिश सेट करण्याची कटकट, ना केबल वारंवार बंद पडण्याची झंझट. आता हवेतूनच घ्या आपल्या टी व्हीला सिग्नल. सोबत आपल्या घरातील सर्व मोबाईलसाठी रोज एकतीस जी बी नेट निव्वळ फुकटात. आपल्या टी व्हीवर फुल्ली एच डी चॅनल अनुभवा. Airtel Xstream air fibre installation. आजच एअरटेल एअर फायबरचे कनेक्शन आमच्याकडे बुक करा. सोय तुमची, जबाबदारी आमची. मंगलमूर्ती सेल्स अँड सर्व्हिसेस, तासगाव. आमचा संपर्क एक्क्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तुरचीत रास्तभाव दुकानाचा परवाना कायमस्वरूपी रद्द, परवान्याची अनामत रक्कम जप्त. तुरची तालुका तासगाव येथे रास्तभाव दुकानदार सरपंच ग्रामपंचायत तुरची तालुका तासगाव येथे हणमंतपूर येथील रास्तभाव दुकान परवान्याची संपूर्ण अनामत रक्कम जप्त करून रास्तभाव दुकान परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात आला आहे. तासगाव पुरवठा निरीक्षण अधिकारी प्रियंका माळी यांनी त्यांचे तपासणीमधील सारांश रूपाने उपस्थित केलेल्या मुद्द्यांच्या आधारे दिलेल्या अहवालानुसार प्रभारी जिल्हा पुरवठा अधिकारी सांगली आशिष फुलुके यांनी तासगाव तहसीलदार यांना रास्तभाव दुकानदार सरपंच ग्रामपंचायत तुरची तालुका तासगाव जिल्हा सांगली यांचे रास्तभाव दुकान परवान्याची संपूर्ण अनामत रक्कम जप्त करून रास्तभाव दुकान परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात येत आहे. याचे अहवालामध्ये नमूद केलेल्या तफावतीच्या धान्याबाबत रास्तभाव दुकानदार यांची तपासणी करून खात्री करावी व जादा असलेले अन्य पर्याय व्यवस्थेने जोडलेल्या दुकानास वर्ग करण्यात यावे व कमी असलेल्या धान्याची चालू बाजार भावाप्रमाणे वसुली करण्यात यावी. रास्तभाव दुकान परवाना कायमस्वरूपी रद्द झाल्याचे कारणास्तव सरपंच ग्रामपंचायत तुरची तालुका तासगाव जिल्हा सांगली यांच्याकडून काढून लगत असणाऱ्या या दुकानास पर्यायी व्यवस्थेने जोडावे. सदरचा आदेश मान्य नसल्यास विहित मुदतीत माननीय उपायुक्त पुरवठा पुणे यांच्याकडे पुनरीक्षण अपील दाखवून करता येईल अशा आदेशाच्या पत्राने कळवले आहे. या दरम्यानच्या सुनावणीवेळी रास्तभाव दुकानदार सरपंच ग्रामपंचायत तुरची हे अनुपस्थित राहिल्याने प्रकरण गुणवत्तेवर निर्णयकामी बंद करण्यात आल्याचे पत्रात नमूद करण्यात आले आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.